बातमी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळेंच्या स्टंटबाजीची आहे. पुराची पाहणी करण्यासाठी आलेल्या भंडारा गोंदियाचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळेंचा स्टंटबाजीचा एक व्हिडिओ समोर आला. तुमसर तालुक्यातील पूर परिस्थितीची ते पाहणी करण्याकरता गेले होते आणि यावेळेस त्यांनी गाडीच्या बोनेटवर बसून पुराची पाहणी केली, फोटो सेशन केलं. त्यामुळे जनता पुरानं त्रस्त असताना खासदार स्टंटबाजीमध्ये, फोटोग्राफीमध्ये व्यस्त असल्याची चर्चा सुरू झाली. दरम्यान खासदार पडोळेंनी शेतकऱ्यांची थट्टा केल्याची टीका माजी खासदार सुनील मेंढेंनी केली आहे. तर खासदार पडोळेंनी माफी मागावी अशी मागणी शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी केली.
ही आमच्यासाठी दुर्दैवी बाब आहे की खासदारसारख्या मोठ्या पदावरती असलेल्या लोकप्रतिनिधींनी असं वर्तन करावं. अशा पूर परिस्थितीमध्ये स्टंटबाजी करणं हे एका खासदाराला सारख्या लोकप्रतिनिधीला शोभत नाही, आपण ठरलं पाहिजे. मी या गोष्टीचा निषेधही करतो आणि देवाचरणी प्रार्थनाही करतो की त्यांना सद्बुद्धी देवो.
खासदारांनी असं करायला नको होतं. जेव्हा पूर परिस्थिती असते त्या टायमाला मदतीचा हेतू आपला असला पाहिजे, पण अशा टायमाला रील काढली आणि त्यांनी त्याची माफी मागितलेली, म्हणून आता विषय तिथं संपलेला बरा. परंतु चुकूनही अशी रील काढून या ह्या स्टंटबाजी आपल्याला परवडणारे नाहीत.